सीमेवर लढतात असे आपले मेजर, आपल्याच तालुक्यातील, आपल्याच भागातील, आपल्याच कुटुंबातील एक सहकारी आणि लाडके सुपुत्र आपल्या मातृभूमीचे, ते या ठिकाणी आज आपल्याला उपलब्ध झाले. खरं तर योगायोग म्हणावं लागेल की आज त्यांना नागपूरवरून आसामला बदली झालेली आहे, परंतु मधला पिरियड थोडासा सुट्टीचा असतो साहित्य हलवण्यासाठी किंवा सेटल होण्यासाठी, म्हणून ते आज या ठिकाणी योगायोगाने उपस्थित झाले. आपण सर्वांच्या वतीने त्यांना अशी विनंती करतो की साहेबांनी या ठिकाणी आजच्या या 75व्या ध्वजारोहणाचं ध्वजारोहण करावं अशी मी विनंती करतो.
भीमा काशीनाथ सुपे आपल्या सिरवली गावचे.
सॉरी, भीमा काशीनाथ सुपे. हा.
दोरी कोणती ती?
हाथ नीचे.
शुभेच्छा देतो की तुम्ही असेच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि एक ना एक दिवस तुम्ही तुमचं काय जनरल मेजर म्हणून त्या पदावरती कार्यरत व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा आमच्या ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करतो.
अमृत महोत्सवी सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.